बरची ना धाव पाहिजे, ना भाला ना बरची ना धाव पाहिजे, पण तुझ्या रक्तामधला भीमराव पाहिजे, पण तुझ्या रक्तामधला भीमराव पाहिजे. नव्या भागिताचे स्वप्न ते असू दे, नव्या भागिताचे स्वप्न ते असू दे, तुझी भीमशक्ती जगाला दिसू दे, तुझी भीमशक्ती जगाला दिसू दे. कुण्या गावकीचा दुवा साधला रे, कुण्या गावकीचा दुवा साधला रे, आहे भीमयुगाचा नवा दाखला रे, आहे भीमयुगाचा नवा दाखला रे. ना पाटील ना वाडा ना गाव पाहिजे, ना पाटील ना वाडा ना गाव पाहिजे, पण तुझ्या रक्तामधला भीमराव पाहिजे, पण तुझ्या रक्तामधला भीमराव पाहिजे. असे काय कवैरी अचंबित केले, असे काय कवैरी अचंबित केले, रूढीच्या नीतीला रे तूच चित केले, रूढीच्या नीतीला रे तूच चित केले. चाललो आम्ही पण शिखर वैभवाला, चाललो आम्ही पण शिखर वैभवाला, गरज आज नाही कुणाची आम्हाला, गरज आज नाही कुणाची आम्हाला. ना मंत्री श्रीमंती ना हाव पाहिजे, ना मंत्री श्रीमंती ना हाव पाहिजे, पण तुझ्या रक्तामधला भीमराव पाहिजे, पण तुझ्या रक्तामधला भीमराव पाहिजे. तुझा तूच पावा नवा वारसा तू, तुझा तूच पावा नवा वारसा तू, स्वतःला स्वतः घडव माणसा तू, स्वतःला स्वतः घडव माणसा तू. नको मौजवानी अशी दुर्जनाची, नको मौजवानी अशी दुर्जनाची, भाकरी ती खाऊ आम्ही इमानाची, भाकरी ती खाऊ आम्ही इमानाची. ना रोटी ना मक्का ना पाव पाहिजे, ना रोटी ना मक्का ना पाव पाहिजे, पण तुझ्या रक्तामधला भीमराव पाहिजे, पण तुझ्या रक्तामधला भीमराव पाहिजे. उसळू दे त्या लाटा तुझ्या तीरावरती, उसळू दे त्या लाटा तुझ्या तीरावरती, आम्हाला मिळाली अशी ज्ञानभरती, आम्हाला मिळाली अशी ज्ञानभरती. सोडला आम्ही तो वाळवंट सारा, सोडला आम्ही तो वाळवंट सारा, भीमाने दिला हा सुखाचा किनारा, भीमाने दिला हा सुखाचा किनारा. ना दर्या ना सागर ना नाव पाहिजे, ना दर्या ना सागर ना नाव पाहिजे, पण तुझ्या रक्तामधला भीमराव पाहिजे, पण तुझ्या रक्तामधला भीमराव पाहिजे. ना भाला ना बरची ना धाव पाहिजे, ना भाला ना बरची ना धाव पाहिजे, पण तुझ्या रक्तामधला भीमराव पाहिजे, पण तुझ्या रक्तामधला भीमराव पाहिजे.